श्रोते हो नमस्कार, मी विवेक वानखेडे. आजच्या ध्यास नव्या भारताचा या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून 15 नोव्हेंबर 2023 ते 26 जानेवारी 2024 या कालावधीत आखण्यात आली आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच 15 नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्प यात्रेची सुरुवात केली. ही यात्रा देशातील 2,55,000 ग्रामपंचायतींमधून जाणार आहे. या यात्रेत 2000 पेक्षा जास्त वाहनं ग्रामीण भागातून यात्रेसोबत निघाली आहेत, तर 3700 शहरांमधून यात्रा जाणार आहे. आदिवासी बाहुल भागातून या यात्रेची सुरुवात झाली. समाजातील सर्व व्यक्तींपर्यंत पोहोचणे आणि केंद्र सरकारकडून सुरू केलेल्या योजनांचा प्रसार करून त्याचा लाभ मिळवून देणे हा या यात्रेचा उद्देश आहे. या यात्रेच्या माध्यमातून योजनेचा लाभ मिळालेल्या व्यक्तींची कहाणी सांगण्यात येत आहे. तसेच लाभार्थी आपले अनुभव मेरी कहाणी मेरी जुबानी या पोर्टलवर शेअर करीत आहेत. क्विजच्या माध्यमातून नागरिकांना सरकारी योजनेच्या संदर्भात माहिती देण्यात येत आहे.
संकल्प ही साहस, संकल्प ही सेना, संकल्प ही ज्योति, संकल्प सवेरा.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या प्रभावशाली नेतृत्वाखाली महाराष्ट्र भक्कम आणि चारही दिशांनी प्रगतीच्या मार्गावर आहे, गाठत आहे विकासाची उंच शिखरे.
सत्ता येते आणि जाते, समाज आणि देश तेथेच राहतो. हमारा प्रयास आपके आज के साथ साथ आपके कल को बेहतर बनाने का भी है. लक्ष्य यही है कि सबकी भागीदारी से महाराष्ट्र के लिए और बेहतर काम हो सके, महाराष्ट्र तेज गति से विकास करे.
श्रोते हो, या यात्रेदरम्यान महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवली भागात आयोजित विविध योजनेच्या स्टॉल्सला भेट दिली. त्यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना संबोधन केले.
कोणीही या योजनेपासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून या 17 योजना ज्या आहेत, या 17 योजना की त्यांचा प्रत्यक्षपणे लाभ जो आहे तो सामान्य जनतेला मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. या संपूर्ण प्रभागामध्ये गेली काही दिवस याचा प्रचार आणि प्रसार प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने केला जातोय. प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था इथला असणारा कर्मचारी वर्ग करतोय आणि कर्मचारी वर्गाच्या माध्यमातून या ठिकाणी जास्तीत जास्त लाभार्थी, मग इथे असणारी आयुष्यमान भारत योजना असेल, आधार कार्ड मध्ये अनेकांच्या असणाऱ्या त्रुटी असतील किंवा रजिस्ट्रेशनच्या संदर्भामधल्या असणाऱ्या अनेक योजना असतील, आरोग्य विषयक शिबिर असेल, या सर्व विषयाला खऱ्या अर्थाने आज सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम सकाळी 10:30 वाजता आपल्याला सर्वांना 2047 पर्यंत हा देश महासत्तेकडे न्यायचा आहे. हा जो सुवर्ण काळ आहे, या सुवर्ण काळाचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार होणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये आपण सर्वजण ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला आपली सर्वांची जबाबदारी आहे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे या देशाबद्दल स्वप्न पाहतायत त्या स्वप्नामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना सहभागी होणं ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागामधील अनेक योजना ज्या आहेत त्या योजना कार्यान्वित होणं अतिशय सोपं असतं, परंतु शहरी भागांमध्ये अशा योजनांचा लाभ हा सामान्य माणसांना जर मिळवून द्यायचा असेल तर त्या माणसांपर्यंत पोहोचणं प्रशासन यामध्ये त्यांची भूमिका अतिशय प्रामाणिकपणे पार पाडेल अशी मला आशा आहे. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशाने प्रत्येक क्षेत्रामध्ये जी प्रगती केली आहे ती प्रगती वाखाणण्याजोगी आहे. सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्ही सर्वजण जे पाहतो, शहरामधील असणारा प्रत्येक जण आज सुरक्षित आहे. आपल्याला सर्वांना करोनाचा काळही आठवतो. या करोनाच्या काळामध्ये आजूबाजूच्या देशांची असणारी परिस्थिती आपल्याला सर्वांच्या लक्षात येत असेल. पाकिस्तान असेल, चीन असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, हे सर्व देश करोनाच्या काळामध्ये तिथल्या असणाऱ्या नागरिकांना भूकमारीचा सामना करावा लागला. तिथल्या असणाऱ्या नागरिकांना आरोग्याच्या व्यवस्था या चोख होत्या का, तर त्याचं उत्तर आहे नाही. परंतु आदरणीय पंतप्रधानांनी या करोनाच्या काळामध्ये या देशामधील असणारा प्रत्येक जण हा उपाशी राहणार नाही याची पूर्ण दखल घेतली आणि प्रत्येकाला जवळजवळ देशातील 80 कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत धान्य देण्याची योजना ही कार्यान्वित केली.
KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी नागरिकांना केंद्र सरकारच्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासंदर्भात आवाहन केले.
आपल्या भारताची जी एकूण संकल्प आहे की आपण विकसित देश व्हायचं पुढील 25 वर्षामध्ये, याची जाणीव सर्व लोकांमध्ये करून घेणे आणि दुसरं म्हणजे आपले जे शासकीय योजना आहेत ते शेवटच्या माणसांपर्यंत, जो बेनिफिशरी आहे त्याच्यापर्यंत त्याची माहिती पोहोचवणे, त्याची नोंदणी करणे आणि त्यांना डायरेक्टली बेनिफिट देण्याचं नियोजन करणे. I am very happy to see की येथे मोठी संख्येमध्ये लोक उपस्थित आहेत आणि आमचे लोकांमार्फत तुम्हाला सगळ्यांना माहिती दिली जाते. ओव्हरऑल हे आपला कार्यक्रम बरेच दिवसापासून सुरू आहे. टप्प्याटप्प्याने आपण वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करतोय. या अनुषंगाने जे स्कीम्स आहेत त्यांचा बेनिफिट लोकांना मिळतोय, लोकांमध्ये या बाबतीत समाधान आहे आणि आपले सर्व स्कीम्सची जनजागृती चांगल्यारीत्या होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले जे दोन स्कीम्स आहेत त्याला खूप यश मिळतोय या कार्यक्रमामुळे. आपले आयुष्मान भारत कार्ड वाटप आणि PM Svanidhi scheme, जेणेकरून लोकांना त्यांचा जो फायनान्शियल इंडिपेंडन्स आहे त्याच्यावर काम करता येईल. खूप अभिमान वाटते मला की आपल्या इकडे सर्व नागरिक याला चांगला प्रतिसाद देत आहे आणि असंच कार्यक्रमाचा जोपर्यंत नियोजन आहे तसं सहभाग सगळ्यांचा असू द्या अशी माझी अपेक्षा राहील.
ऐकूयात KALYAN आणि डोंबिवली भागात या यात्रेत सहभागी झालेल्या काही लाभार्थ्यांचं मनोगत.
माझं नाव वर्षा सुनील भानुशाली आहे. माझं वय 39. मी राहायला डोंबिवली कोपरगाव वेस्टमध्ये राहते. प्रधानमंत्रीच्या स्वनिधी योजनामुळे मला 10,000चा लोन मिळाला आहे. कारण की माझा व्यवसाय होता फूड स्टॉलचा, पण मला काही करता येत नव्हता, कुठून घ्यावे, काय करावे ते काय कळत नव्हतं. पण मला या योजनाचं कळालं तर मी बँकमार्फत तिथे गेली आणि विचार केला की मी घेऊ, तर तिथे मला ते लोन मिळालं ते आणि ते आता मी फेडते. माझे 4 इन्स्टॉलमेंट गेले आहेत आणि ह्याच्याबद्दल मला खूप फायदा झालेला आहे. तर मला माझा व्यवसाय पुढे चालवला थोडं इझी झालं मला आणि मग त्यामुळे आता मी हे 4 हप्ते फेडल्यानंतर माझं जे फेडील नंतर मला परत 20,000चं पण लोन घ्यायची माझी इच्छा आहे. पण हे सगळी योजना आमच्यापर्यंत पोहोचल्यामुळे मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची खूप खूप आभारी आहे.
माझं नाव सविता रितेश अग्रवाल. मी KALYAN ईस्टला राहते. माझं वय आहे 35. मी PM Svanidhi योजनेचा लाभ घेतला, 10,000ची लोन, आणि ती UPI मार्फत मी व्यवस्थित पेड केलेली आहे आणि मला त्या योजनेचा भरपूर लाभ झालेला आहे. माझा लेडीज कटलरीचं दुकान आहे KALYAN ईस्टला.
मी सुरेखा प्रवीण थोरात, राहणार डोंबिवली वेस्ट. माझं वय 55 आहे. PM Svanidhi योजनेचा मी लाभ घेतलेला आहे आणि ह्या योजनेमार्फत मला फार फायदा झालेला आहे आणि त्या 10,000तून आता मी ते पेड करून स्वनिधी योजनेतून 20,000 पण मिळवले आहेत आणि आता मला त्याच्यातून समृद्धी योजना पण मिळालेली आहे आणि ह्या योजनेचा खूप मला म्हणजे फायदा झालेला आहे. मी शिक्षिका आहे. मला क्लासेससाठी पैशाची खूप गरज होती, पण अडचण असल्यामुळे मला कुठे काही करता येत नव्हतं, पण PM Svanidhi योजनेमुळे मला ह्याचा खूप फायदा झालेला आहे.
मी शुभांगी चंद्रकांत धायगुडे, राहणार टिटवाळा. आमचा BPLचे बचत गट KDMC मध्ये आहेत. या अंतर्गत आम्ही PM स्वनिधीमध्ये 10,000 रुपयांचं लोन आम्हाला मिळालेलं आहे आणि ते लोन घेऊन आम्ही ज्वेलरी मेकिंग हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यामध्ये आमचे व्यवस्थित बँकेचे हप्ते पण गेलेले आहेत आणि आम्ही जो व्यवसाय सुरू केला त्यामध्ये आम्हाला अजून भांडवलाची गरज आहे. त्यासाठी आम्ही आता पुढच्या योजनेमध्ये भाग घेत आहोत. त्यामुळे आमच्या घरामध्ये आर्थिक नियोजनामध्ये नक्कीच मदत झालेली आहे. आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब जे आहेत त्यांनी जे महिलांसाठी योजना वेगवेगळ्या आणलेल्या आहेत त्यासाठी मोदी साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
मैं आशु पांडे, मैं 10,000 का लोन मुझे मिला। मैं अपना बिजनेस, मेरा एक बुटीक है, मैं वो चलाती हूँ और उससे मुझे बहुत लाभ मिला है और मेरे घर में भी सब अच्छे से उसका लाभ उठाए हैं। तो मैं मोदी जी का आभार मानती हूँ।
श्रोते हो, तर चला संकल्प करूया भारताला 2047 पर्यंत एक विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करण्याचा, गुलामगिरीची मानसिकतेला मुळापासून उपटून टाकण्याचा, देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगायचा, भारताची एकता बळकट करण्याचा, देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करण्याचा आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्याचे पालन करण्याचा. श्रोते हो, आजच्या या भागात आपण इथेच थांबत आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात ध्यास नव्या भारताच्या या विशेष कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.